चल ना Komal, डॉक्टर निघून जाते राव, ते वाजले किती?
कधीतरी नटून देत जा मला.
पण दवाखान्यात जायचं, नटायला जायचं का आपल्याला दवाखान्यात?
बघा आता तुमच्यामुळे पेन बिल टाकली बघा इथं मध्ये.
जाऊन लटकून चल, डॉक्टर गेलो काय करायचं?
नाही जायचं. अयो पिलूस पप्पा, आता काय करू?
काय लटकली?
पिन ती कशी दिसते? पहिले अशी ठेव. सरकून बस ना. डुगूला काही चारलंही नाही बाई, नऊ वाजता चारलं होतं.
चला डॉक्टर डुगे, चला डुगीला दाखवा ना आमच्या बाबूला. हम्म
तुम्ही चालले आपले मोकळे आहे ना, शायनिंग मारीत. इथं बाटली माझ्याकडं, फाईल, पिशवी, हा पोरगी.
मग ते काय पन्नास किलो वजन आहे काय?
हे बघा ना कसं बोटात धरले, तुम्हाला दिसत नाही?
कसं मग ही- मग ही फाली काय आता धरायची?
ते काय आहे?
हे बघ अशी, हा हे बघ, हा, बघ वर किती छान दिसते आता. हा बघ.
ती चप्पल गाडीत आहे, चला तिकडं आता. डोकं सुद्धा विंचरून दिलं नाही, असं असतंय कुठं?
अरे आपल्याला तिकडं दवाखान्यात जायचंय बाबा.
मग काय कुणी भेटत वळ
गाडीत बाबू. हा हा दुखत काय तो खरंच वाईट काय?
दुखत आहे बाई. बड्डेत किती रडली होती, दुखणार नाही तर कसं?
रात्री तीन वाजता उठून दिलं वाप दिली तीन वाजता.
त्यामुळे तिचा खोकला जरा कमी झालाय, नाही तर लय खोकत होती माहितीये का ती.
हम्म आहे ना?
मग सर्दीन खोकला कमी.
हा
सकाळी तुम्हाला माहितीये का दोन दोन टूप टाकल्यात मी, तेव्हा वाप दिली तिला दोन.
दोन टोपा नाही टाकायचा, प्रमाण असतं त्याचं.
नाही पण हा का, म्हणूनच खोकायची कमी झाली काय ना.
मग असं दोन दोन चार चार टोपा टाकले वर कसं व्हायचं?
पण तुम्ही तर म्हणले काय होत नाही, आता तरी खिडकी उघडत आहे. दम कोणला ना माझा, मला नाही जमत बाई ते एसी बीसी.
बाय बाय, आम्ही निघलो आता हॉस्पिटलला.
हॉस्पिटलला जायचंय.
आजीला बाय बाय कर, आजीला बाय, आजी आजीला बाय कर, आजी बाय.
अजून एक वस्तू घ्यायला जायची आम्हाला. खूप छान असं सरप्राईज आहे माझ्या नवऱ्याने मला दिलंय, ते तुम्हाला दाखवते मी आज व्हिडिओ मध्ये. खूप छान छान आहे. आणि अजून मलाच त्यांनी सांगितलं नाही ते सरप्राईज काय आहे. आणि ते म्हणले तुला डायरेक्ट घेऊन जातो मी आणि मग दाखवतो काय आहे, तू लय खुश होशील, लय म्हणजे लय. तर बघूया आज काय आहे ते, व्हिडिओ में बने रहो आणि बघा काय आहे आज ते सरप्राईज काय आहे ना, तुम्ही सुद्धा बघा, तुम्हाला दाखवणारच आहे मी, कारण तुम्ही माझी फॅमिली आहे, तुमच्यापासून तर मी काही लपून ठेवत नाही आणि सगळ्या गोष्टी तर मला तुम्हाला सांगणंच आहे. तर चला व्हिडिओ में बने रहो. पिलू चला, चला हो पिलू. टिकडिक टिंगडिक टिकडिक बघा कशी नाचते डुगी. डुगी नाच का अरे बाबू नाच ना. माझ्या बाबू कसा दिसत होता कमेंट करून सांगा बरं, माझी डुगी कशी दिसत होती काल लाल लाल ड्रेस मध्ये है ना दुगा? नाच बरं टिंगडिक टिकडिक. अयो मला तर लय टेन्शन आलंय पिलूस पप्पा.
का मग?
अहो ही काय कमी घाबरते काय डॉक्टरला? आता नाचते ती, पण डॉक्टरला बघताच अशी रडत असते ना. तुम्हाला दाखवते आज, चला बघा कशी करते डॉक्टरला बघून. इंजेक्शन तरी देत नाही डॉक्टर, फक्त हातच लावते तपासायला, पण लय घाबरते बाई. है ना बाबू, घाबरायचं नाही बरं का. I am be strong girl, mamma सारखी स्ट्रॉंग आहे ना तू. कशी आहे माझी बाबू? तर आलोय आम्ही आता दवाखान्याजवळ. चला फॉलो मी.
बाप्पा कसं बाप्पा करायचं? बाप्पा करा बरं, बाप्पा करा बाप्पा. कसं बाप्पा करायचं? बाप्पा कर, हा कर बाप्पा, खाली कर बाप्पा, बघ बाप्पा कर बाप्पा, बाप्पा कसं करायचं? बाप्पा आता कसं डान्स करतो बाबू? स्टाफला येडं गेलंय डोगीने. त्यांना काम करू दे बाबू, त्यांचं काम करू दे ना त्यांना. हॅलो आजी, हॅलो म्हणते, हॅलो. चिक चिक दाखव, चिक कुठे तुझं? चिक चिक कुठे? चिक हॅलोच नाही झालं. चिक दाखव की चिक. हे असलं हुशार आहे माझं बाबू. सकाळपासून कोण म्हणेल तुला आजारी? कोण म्हणेल का तुला आजारी असं नाचल्यावर? डॉक्टर मारतील ना आपल्याला. थोडं नाटक कर ना आजारी व्हायचं. बिस्किट खाताय माझा बाबू, खाली बिस्किट, पिट्टी पिट्टी बिस्किटच्या पुला खातो माझा बाबू. चल बाई,
अरे बिस्किट तुला नाही, ती डुगीला आली बिस्किट, तूच खाऊ राहिली.
भूक लागली मला. रुपये द्या ना, तू नाही खाल्ली तर मग मी खाते. चला नंबर आला आमच्या. तुम्ही तुम्ही इकडे का बसले? आई होणं सोपं नाहीये. लेकरांची काळजी घेणं, सर्दी खोकला झाला की त्याची काळजी घेणं, सगळ्या गोष्टींची काळजी घेणं सोपं नाहीये. जे आई आहे ना त्यालाच माहिती आहे, बापाला काय माहिती लेकरांची काळजी कशी घ्यायची असते काय.
बाप रात्री तीन वाजल्यापासून जागा आहे, ते नका सांगू मला, तो सांग डरा डर गोरत होती.
हा का बघितलं कधी गोरले हो खोटारडे?
मग मी काय रात्री व्हिडिओ नाही काढला ना, दाखवला असतो मी. खाली जाऊन मशीन आणली, वाफ दिली तिला, तवा झोपली ती, नाही ते खॉक खॉक.
ते तर आहेच ना हो, आई बाप नाही तर दुसरं कोण काळजी घेणार आहे?
मम्मीला म्हणलं होतं काल बर्थडे नको करायला, ती डुगी अजून आजारी पडत. मम्मीची मम्मी लय हाऊस. आता मम्मीला विचारा ना बर्थडे करता का विचारा ना.
नको नको नको, बर्थडे नाही करायचा आता. मी पुढच्या वर्षीचा बर्थडे ना.
मेन म्हणजे कसं आहे ना, पाच वर्ष झाल्यानंतरच बर्थडे केला पाहिजे खरं तर. मी म्हणलो होतो तुला, पण तू ऐकत नाही.
खरंच खरंच नको बाई, बर्थडे नाही भावलाय मला.
काय होतं मग बाळाला तर कळतं सगळं.
तिला रात्री एवढी फणाफणा तापली ती, असं घाम फुटला होता तिला, जरा जरा भिजलेली पोरगी डायरेक्ट घामाने.
एवढं काय त्यांना बाहेरचं वातावरण सहन नाही होत मुलांना.
खरंच सहन नाही होत बाई. कार्यक्रम आणि बाळ म्हणलं तर नकोच बाबा, बाळ घेऊन कार्यक्रम करणं सोपं नाहीये. आता सगळ्यांना माहितीये की पहिला बर्थडे म्हणल्यावर किती त्रास होतो लेकरांना. पाहुणे रावळे सुद्धा बघतात ना, एवढी चिडचिड, कोणासोबत फोटो नाही काढले काय नाही. जाऊ द्या आता, नाही करायचं परत बर्थडे बर्थडे तिचा, है ना बाबू?
पाचवा बर्थडे मोठा करू, पाचवा.
पाचवा बर्थडे, पाचवा बर्थडे मोठा करायचा का आता पुढच्या वर्षी ना पिल्लूच बाप्पा आपण अनाथ आश्रम मध्ये बर्थडे करायचा.
हम्म मी याच वर्षी म्हणत होतो तुम्हाला, तुम्ही ऐक.
याच वर्षी करायचा होता पण सगळा ताळमेळ बिघडला. पुढच्या वर्षी करू. द्या आता तिला बिस्किट द्या थोडासा. धर. धर.
मामीने आणली बाटली तुला का?
मामीने आणलेल्या बाटलीत पाणी पिती.
मामीनी
मामीची बाटली आहे ना पिलू? मामीने बाटली आणली बर्थडेला, ती सायकल सोबत घेतली.
मामीनी सायकल आणली, मामानी मामीनी बाटली.
मामीने भांडू भांडू बाटली घेतली त्यांच्याकडून. आम्हाला बाटली द्या बरे आता सायकलवर फ्री. आमच्या ननूला पाणी प्यायला आहे ना बाबू, आणलीच शेवटी सगळ्या. चला आलोय आम्ही आता डॉक्टरकडे. आता बघा कशी घाबरते डॉक्टरला बघून.
हां हां हां.
तुला घाबरायचं नाही बाबू, तुझ्या आवडते चेहरे नाही.
बर बर बर.
दरवेळी आली की इथं बसते खुर्चीवर.
अरे बापरे, बर बर.
पाण्याची बाटली विसरू नका बरं का, इथं ठेवते डॉक्टरांना.
हां हां हां.
बसलाय माझे बाबू खुर्चीवर.
हम्म, हम्म.
पॅन्ट कशी पाण्याने सगळी ओली केली म्हणजे बाबूने.
बर बर.
हा दवाखान्यात बी आजी,
काय काय चालू आहे?
हळूच बोल ना, त्यांचा फोन चालू आहे.
दवाखान्यात बी आजी आजी
ठीकठाक चालू आहे. हां. ओके ओके, फ्लुविर ऍड करून टाक ना थोडंसं.
हा आजी नाही आली.
हा, कारण ना सध्या व्हायरल फार आहे प्रॉब्लेम.
तू बस नाही त्या चेअरवर. काय
हो, बघून सांगतो. Yes yes.
तुला घ्यायची अशी खुर्ची बसायला? आपण घेऊ बरं का अशी चेअर. हा आपल्याला घेऊ बरं का अशी चेअर. हा बाबू नाही बसायचं, उतरायचं खाली. आता चेक करायचं.
काय काय त्रास होतोय?
सर्दी डोचत ती पण सारखं रडते अशी झोपेतून.
हम्म. अरे अरे अरे, झालं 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 झालं.
काय नाही करत डॉक्टर आमचे. घाबर. अरे तुला इंजेक्शन नाही द्यायचं राजा.
हम्म, हम्म, हम्म. सकाळ संध्याकाळ वाफ द्या आणि एवढे औषधं चालू करा.
ओके.
थोडे आधीचे चेंज करू आपण औषध.
हा करून टाक, काय तुमच्या तुम्हाला जे योग्य वाटेल ते.
ठीक आहे. औषधाचा हा पॅच आहे, पाठीवर चिटकवायचा, चोवीस तासानंतर बदलायचा.
हम्म हम्म चालेल चालेल चालेल.
त्यांनी छाती मोकळी व्हायला मदत होते. हं?
Thank you.
पप्पा काही मॅक्सट्रा होता कशाला आणायचा?
पिल्लूचा खाऊ आणला, पिल्लूचा खाऊ. किती वर्ष शिल्लक?
नवीन आहे एकदम. माग देऊ
Hey kid, don't ever let them get inside your head. They'll tell you what to do in life instead of everything you know that you could get. Don't let them guide your life towards regret. I'll fight for what I love with every breath. My past is filled with things I won't forget. I use them all to push me to my best. So treat the worst of times just like a test.
द्या पावशेर,
If only I could go back in time, I'd tell myself that everything will end up alright.
single पावशेर.
Just push yourself, test yourself, figure out what you like, and find your limits, don't be rigid, always work towards a prime.
हे हे पापडी, मोठी पापडी आणि ती पापडी एकत्र द्या.
Surround yourself with open minds, people can change your life. A few friends with intent.
झालाय दवाखाना. डुगी झोपली आता माझ्या मांडीवर. माझा लय मूड ऑफ झालेला आहे. मला जे सरप्राईज देणार होते ते सरप्राईज काय आलेलं नाहीये, म्हणून माझा थोडा पण मूड नाहीये. भेटूया चांगल्या मूड मध्ये दुसऱ्या ब्लॉग मध्ये.
बाय, सबस्क्राईब करा.